नमस्कार, आपण पाहतोय MASHALNEWS. प्रेक्षक, आज या ठिकाणी आपण एका ओढ्यावरती आलेलो आहोत. या ठिकाणी आपण फेसा फेस बघतोय. हा जो फेस बघतोय हा ग्रामस्थांच्या अ, अशी तक्रार आहे की हा फेस जो आहे तो केमिकलयुक्त फेस आहे आणि हा फेस जो आहे ते या ठिकाणी ज्या अ, विक्रमगड स्थित आलोंडा गावातील ज्या कंपन्या आहेत त्यापैकी एक एक कंपनी म्हणजे इस्टीम कंपनी आहे आणि या इस्टीम कंपनीवर अ, गावकऱ्यांचा अ, या ठिकाणी संशय आहे. आज या मोह अ, गावातील ग्रामस्थांचा असा संशय आहे की हा जो फेस आहे हा जो फेस आहे हा केमिकलयुक्त फेस हा इस्टीम कंपनीतून जे केमिकलयुक्त पाणी आपण सोडलं जातं ते या ओढ्याद्वारे पाणी हे पाणी असं इकडं इकडं असं व- वाहत असतं आणि त्याच्यामुळे हा फेस निर्माण होतो आणि या फेसामुळं या केमिकलयुक्त या पाण्यामुळे येथील अ, हे या गावातील जे आपले ग्रामस्थ असतील या ग्रामस्थांच्या आरोग्याचा आरोग्याला धोका निर्माण होतोय आणि हा त्यामुळेच अ, या पंचक्रोशीतील जी या ओढ्यालगत जी गावं आहेत, सावरोली असेल, मोह असेल, आलोंडा असेल, या पंचक्रोशीतील जी गावं आहेत या गावांमधील नागरिकांमध्ये अतिशय भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. याबाबतचा आपण एक व्हिडिओ या याबाबतची एक बातमी जी होती आपण ती बातमी आपण सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बनवलेली होती आणि त्या बातमीत सुद्धा आपण प्रशासनाला इशारा दिला होता की याबाबत अ, या हे जे प्रकरण आहे याबाबतची योग्य ती आप- चौकशी होणे गरजेचं आहे. चौकशी होऊन याबाबत पाण्याचे जे नमुने वगैरे असतील ते नमुने तपासले पाहिजेत होते, परंतु आजपर्यंत ते आज आज मितीस आठ दिवस होऊन आपण गेलेले आहेत. या आठ दिवसामध्ये प्रशासनाने याबाबत काही दखल घेतलेली आहे की नाही आणि पुन्हा आज या ठिकाणी आज आहे पंचवीस सप्टेंबर, आज पुन्हा या ठिकाणी आपल्याला अ, तोच प्रकार दिसतो. या ठिकाणी जेव्हा जेव्हा पाऊस पडतोय त्या त्यावेळेस असं अ, हे प- पाणी या केमिकलयुक्त सोडलं जातं आहे असा ग्रामस्थांचा एक संशय आहे. आणि याबाबतची अधिकची माहिती या ठिकाणी आपले मोहोचे जे सरपंच आहेत, ग्रामस्थ आहेत यांच्याकडून अधिकची माहिती आपण विचारूया. नमस्ते.
नमस्कार.
आपण अ, या वि- अगोदर सुद्धा आपण अ, याबाबत एक अ, ब- बातमी बनवली होती आणि याबाबतची तक्रार जी होती, आपल्या समस्या होत्या त्या मांडलेल्या होत्या पंच सतरा सप्टेंबर रोजी. तर याबाबत आपल्याला काही प्र- प्रशासनाकडून अ, काही उत्तर आलेलं आहे का किंवा काय काय कंपनीच्या प्रशासनाकडून काही आश्वासन आपल्याला देण्यात आलेलं आहे का?
नाही अ, नाही, आम्ही पत्रव्यवहार तहसीलदार साहेबांना केलेला आहे, पंचायत समितीने केलेला आहे, पोलीस प्रशासनाला दिलेला आहे.
याबाबत अधिकची माहिती द्या आपल्याला. अच्छा.
आणि तुम्ही मागच्या वेळेस जशी अ, बातमी लावली, आज आठच दिवस झाले असतील, परत हा प्रकार होतोय.
आठ दिवस झाले,
या नाल्यालगत विहीर सांगितले, बोर सांगितले, गाडी आली जिल्हा परिषदची, पाण्याचे नमुने घेऊन गेलेत, परंतु आज आठ दिवसामध्ये त्यांचे काही रिपोर्ट आलेले नाही.
आलेले.
आज समोरच आमचे सावरोली ग्रामपंचायतचे सरपंच आहेत, त्यांच्या मोठ्या मोठ्या नळ योजना, जलजीवनच्या योजना, या खाली दिहरदा नदी आहे त्याला आहेत, हे पाणी जाऊन लोकांच्या पिण्याच्या स्रोतामध्ये येऊन त्यांना मोठे आजार उत्पन्न होऊ शकतात.
होऊ शकतं.
परंतु आम्ही मागच्या वेळेस सांगितलं का कंपनीच्या विरोधात आम्ही नाहीत, परंतु कंपनी व्यवस्थापकांनी हे जे काही दूषित पाणी सोडलं जातं या नाल्याला ते सोडू नये,
म्हणजे थोडक्यात दूषित पाण्याचे व्यवस्थापन आपल्या कंपनीने केलं पाहिजे, जेणेकरून समोर सभोवतालचे जे ग्रामस्थ असतील, गावं असतील यांना त्याचा त्याच्या दुष्परिणामांना सामोरं जाऊ नये.
करावं नाही
हा तुमचा मेन मागणी तुमची आहे, उद्देश आहे, बरोबर.
मागणे.
बरं, याबाबत आपण आज पाठपुरावा आपण केलेला आहे का?
पाठपुरावा आम्ही आता म्हटलं ठीक आहे, आम्हाला बोलवतील, नाही बोलवलं आठ दिवसामध्येच झालं. आता आम्ही परत आता डायरेक्टली कलेक्टर साहेबांना निवेदन देऊ निवेदन देऊ आणि जे मागचे काही त्यांना रिपोर्टिंग केलेले आहे ती त्यांना पोहोच देऊ.
हां, अच्छा,
बघू आता प्रशासन काय करत आहे, आमच्या गोरगरीब जनतेला न्याय देत आहे की नाही देत. जर देणार नसेल तर ठीक आहे, आम्ही सर्व ग्रामस्थ, दोन गावचे ग्रामस्थ मिळून बाकी तीन चार सरपंचांना मिळून बैठक करून आणि आम्ही तुमच्या माध्यमामार्फत आम्ही आंदोलनाचा इशारा देत आहोत.
ठीक आहे.
सावरी सरपंच.
सावरलीचे सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत. याबाबत आपलं आपले विचार काय, आपले मत काय आहे, आपण काय याबाबत आपले पुढचं ध्येय धोरण आपण आपण उद्दिष्ट काय आहे याबाबत जर प्रशासन दखल घेतली नाही तर आपण काय करणार आहोत?
वारंवार आपण अ, त्यांना निवेदन वगैरे देऊन सुद्धा जर शासन अ, ह्या गोष्टीचा पाठपुरावा करत नसेल तर आता मोहाचे सरपंच यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सर्व दोन तीन ग्रामपंचायत आहेत, आम्ही सर्व ग्रामस्थ मिळून आम्ही आंदोलन करू असा आम्ही इशारा देतो शासनाला. कारण हे जे पाणी जातं हे पूर्ण आंबिवलीपर्यंत ब्राह्मणगाव ज्या आपल्या जलजीवन मिशनच्या विहिरी आहेत त्या पूर्ण ह्या नाल्यालगतच विहिरी आहेत आणि हे पाणी गेल्यामुळे ते पाणी दूषित होऊ शकतं, केमिकलयुक्त पाणी गेल्यामुळे. आणि ते पाणी जर लोकांपर्यंत पोहोचलं आणि त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात, म्हणून शासनाने यावर त्वरित ॲक्शन घ्यावी असे आम्हाला वाटतं.
ओके. एकंदरीत विचार करता या ठिकाणी हा एक आरोग्याचा अतिशय गंभीर असा प्रश्न आहे आणि या ठिकाणी मोहाचे सरपंच, सावली सरपंच याबद्दल त्यांनी आपले मत व्यक्त केलेले आहे. तसेच या ठिकाणी अजून शेतकरी आहेत, आपला परिचय द्या.
मी शंकर महाले म्हणून आहे, शेतकरी आहे, रिटायर्ड शिक्षक आहे. तर या ठिकाणी जर आता आठ दिवसापूर्वी आठ दहा दिवसापूर्वीच अशा प्रकारचं हे फेसाळयुक्त पाणी ह्या नाल्याला आलं आणि त्याच्यामुळं ग- ग्रामस्थांच्या ब- मनामध्ये भीतीचं वातावरण झालं. कोणाला रोगराई झाली तर त्यांना असं वाटतं की आपण हे पाणी पिलं, कारण आता ह्या भागामध्ये राहणारे सर्व बहुतेक बहुतांशी आदिवासी लोक या ठिकाणी मासेमारीचा धंदा म्हणजे आता ह्या पिरियडमध्ये पावसाळ्याच्या पा याच्यामध्ये पाण्यावर त्याला जे ओहोळ आहे त्या ओहोळावर त्यांचं कीव आहेत, खडा नाही थोडक्यात सांगायचं, त्या ठिकाणी मासे येतात आणि त्यांच्यामुळं आता त्यांना असं झालं आहे की ते या दिवसामध्ये मासेमारी, मासे मरतात, येतात मासे, पण ते खात नाही, फेकून देतात. कारण त्याच्या मनामध्ये भीतीचं वातावरण आहे का हे मासे आहेत, हे मासे काहीतरी केमिकलयुक्त असावे किंवा विषारी असतील आणि म्हणून ते खात नाही. म्हणजे त्यांना भाजीचं जे साधन होतं ह्या दिवसामधलं जे माशांचं, ते माशांचं साधन हे त्यांना त्यांच्यापासून हिरावून घेतलेलं आहे. तशाच प्रकारचे आता पाण्याचं जर दोन्ही सरपंचांनी या ठिकाणी सांगितलं की जलजीवनच्या विहिरी आहेत आणि पाणीसुद्धा त्यांना असं वाटायला लागलं की आता मला परवा दिवशी एक जण म्हटला की एक घरी आला तर माणूस होतो म्हणतोय की कॅन्सर झालेला आहे माझ्या कुटुंबात व्यक्तीला, म्हणजे त्यांना काय आजार झाला का त्यांना लगेच वाटायला लागतं की नक्कीच काहीतरी हे पाण्यामुळं, दूषित पाण्यामुळं आपल्याला आजार होत चाललेले आहेत आणि अशा प्रकारचे हे भीतीचं वातावरण आहे. ते प्रशासनाने याची त्वरित दखल घ्यावी.
आणि हे प्रकार घडतात, हे प्रत्येक प्रत्येक वर्षी घडत असतात की कधी कधी घडतात, काय सांगू काय?
दोन हजार सोळा साली सुद्धा असाच फेसयुक्त पाणी निघालेलं होतं आणि दोन हजार चौदा.
हा.